ह्या विषयाचा अभ्यास करताना समोर आलेलं एक आपल्याला महात्मा गांधींनी आणि विनोबा भावेंनी दिलेलं जे सर्वोदयाचं प्रिन्सिपल होतं, जे कन्सेप्ट होतं, ते पण खूप पुढे आलं, ज्याच्यामध्ये त्यांनी त्यांनी भर दिली आहे की प्रत्येकाचा विचार विकास हो, सर्वांचा विकास हो. म्हणजे सगळ्यांनीच आपण बघायला गेलं तर सुरुवात आणि त्यांचे जे कामं आहेत ती त्यांनी ग्रामीण भागातून केली. मग ते महात्मा गांधी म्हणा, विनोबा भावे म्हणा की दीनदयाल उपाध्याय म्हणा, तर हे जे आपल्याला ग्रामीण भागात जाऊन आपले जे कामांची सुरुवात करायची आहे तिथल्या पण अशा ठिकाणी ग्रामीण भागातल्या पण आतल्या भागांमध्ये जिथे अजूनपर्यंत काही सुविधा, आपला अभ्यास, काही सु योजना, काही आपल्याला त्यांना संधी हे पोचू शकले नाही आहेत, हे आपल्याला आज पोचवायचं, हे आपली आज ह्या सगळ्या ज्या महात्मा पुरुषांनी आपल्याला जे दिलेले ध्येय आहेत ते आपल्याला सगळ्यांना पूर्ण करायचे आहेत.